अत्याचार करून त्याचा अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी पीडित मुलीची शनिवारी पुन्हा चौकशी करण्यात आली. चौकशी दरम्यान मुलीने अशाच पद्धतीने अत्याचार केलेल्या अन्य आठ जणांची नावे पोलिसांना सांगितली. पोलिसांनी पीडितेला एका घटनास्थळी घेऊन पंचनामा केला. अत्याचाराचा व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी तणावात असलेल्या मुलीने महिला संघटनेकडे धाव घेतली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तिला सदर बाजार पोलीस ठाण्यात नेले. या ठिकाणी व्हायरल झालेला अत्याचाराचा व्हिडिओ दाखवून फिर्याद देण्यात आली. या प्रकरणी एका व्यक्तीविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल झालाय. अत्याचाराचे दोन व्हिडिओ व्हायरल झाल्याने दुसऱ्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. दुसरा व्हिडिओ हा एका पडक्या शासकीय इमारतीमधील असल्याचे पीडितेने सांगितले. त्यानुसार तिला सोबत घेऊन इमारतीची पाहणी केली. इमारतीमधील ठिकाणाचा पंचनामा करण्यात आला. त्यानंतर पुन्हा पीडितेला पोलीस ठाण्यात नेण्यात आले. सविस्तर माहिती घेण्यात आली. त्यानंतर अन्य कोणी असे अत्याचार केले आहेत का याची चौकशी केली. दरम्यान आठ जणांनी अशा पद्धतीनेच अत्याचार केल्याची माहिती पीडितेने दिल्याचे सूत्रांकडून समजते. अत्याचाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे यांनी गंभीर दखल घेतली आहे. गुन्ह्याचा सखोल तपास करून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे यांना दिले आहे. पीडितेने फिर्याद दिल्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अन्य काही लोकांनी असे प्रकार केल्याचे समजल्याने पोलिसांचा तपास सुरू झाला. मात्र काहींनी आमचे नाव घेतल्यास तुला ठार मारेन अशी धमकी पीडितेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दिल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकारामुळे मुलीच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. पीडितेने दिलेल्या माहितीवरून अत्याचार करणाऱ्या आठ जणांची यादी तयार करण्यात आली आहे. त्यांचा शोधण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे.